नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दुधगाव येथील पंचकल्याण महोत्सवामध्ये गंठण चोरणाऱ्या चार महिलांना अटक करण्यात सांगली ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. संशयित महिला आरोपी सौ लक्ष्मी बाळू सकट, वय वर्षे 34, धंदा व्यापार, राहणार घर नंबर 10, वॉर्ड राजेंद्रनगर झोपडपट्टी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. सौ दीपाली किशोर काळे, वय वर्षे 40, धंदा घरकाम, राहणार मालू हायस्कूलजवळ संभाजीनगर जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. सौ सोनू हरी काळे, वय वर्षे 35, धंदा घरकाम, राहणार वाल्मिक आवास, 50 नंबर बिल्डिंग, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सौ शारदा बंटीनाथ हातागळे, वय वर्षे 45, धंदा व्यापार, राहणार जयसिंगपूर नांदणी रोड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. याबाबत अधिक माहिती अशी, दुधगाव तालुका मिरज येथे पंचकल्याण महोत्सवामध्ये फिर्यादी ह्या पूजेसाठी आल्या असताना जेवण विभागात फिर्यादी जेवण करून हात धुण्यासाठी गेल्या असता त्यांचे गळ्यातील 2.5 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण गर्दीत कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेले. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला होता. माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, सध्या चार्ज दादासाहेब चुडाप्पा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणेस दाखल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न करून त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हा प्रकटीकरण शाखेचे पथक यांनी आरोपीचा शोध घेत असताना पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी दिली की दखल गुन्ह्यातील वर नमूद महिला इसम ह्या बुधगाव हायस्कूलजवळ चोरी केलेल्या सोन्याचा दागिना विक्री करण्याकरिता येणार असल्याचे गोपनीय बातमी मिळाली. त्याप्रमाणे वर नमूद पोलीस पथकाने सदर महिला आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल हा देऊन गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर सदर गुन्ह्यात नमूद महिला आरोपी यास ताब्यात घेऊन सदर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मेघराज रोपनर हे करीत आहेत. कारवाई करणारे पोलीस अधिकारी व अंमलदार श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्री विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग, सध्या चार्ज दादासो चुडाप्पा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, श्री किरण चौगुले, पोलीस निरीक्षक सांगली ग्रामीण पोलीस ठाणे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे अन्वेषण शाखेकडील अंमलदार पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, मेघराज रुपनर, अभिजित पाटील, बंडू पवार, सचिन कोळी, मनोज निळकंठ, हिम्मत शेख, महिला पोलीस अंमलदार मनीषा कोरे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे.